हे बा, हे गावकरी लोकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी खूप गंदगी झालेली आहे. हे बघा, हे गावकरी बसलेले आहे, ग्रामपंचायत सदस्य बसलेले आहेत, हे बसलेले आहे. बघा किती मोठी घाण तयार झालेली आहे. इथं पिण्याचं पाणी आहे, हे पिण्याचं पाणी जवळच आहे इथं, आणि ही घाण काढणं आहे हे ग्रामपंचायतचं काम आहे सर्व, कारण की संपूर्ण लोक टॅक्स भरतात. या टॅक्समधून या लोकांच्या सुविधा झाल्या पाहिजेत असं लोकांचं म्हणणं आहे.
इकडे दाखवा.
हे बघा, हे, हे पहा किती घाण आहे, हे भरपूर घाण आहे ना या ठिकाणी. हे गंदगी तयार झालेली आहे. पिण्याचं पाणी आहे या ठिकाणी. हे बघा, हे सर्व पिण्याचं पाणी आहे. हे बघा, हे किडे आहेत, हे कुत्रं सडलं त्याचे. हे अंगणवाडी आहे, हे बघा, हे कुत्रं सडलेलं आहे. हे बघा, कुत्रं सडलेलं आहे या ठिकाणी. हे ग्रामपंचायतचं काम आहे सर्व, ग्रामपंचायतीची देखभाल असली पाहिजे. हे बघा, हे अंगणवाडी आहे. हे घाण पहा किती आहे इथे या ठिकाणी, आणि निकृष्ट दर्जाचं हे भाई लावलेली आहे जाळी, हे पूर्ण हालते. हे गेट कसं आहे हे बघा, हे गेटच्या आतून कुत्रे येतात आतमध्ये, हे लागत नाही आहे. हे कर्मचारीची तक्रार आहे या ठिकाणी. हे बघा किती घाण पडलेली आहे या ठिकाणी. ही सरकारी अंगणवाडी आहे, एवढी घाण या ठिकाणी. हे बघा, हे पूर्ण गंदगी या ठिकाणी आहे. ग्रामपंचायत विभागाने हे पूर्ण कंपाऊंड करून हे पूर्ण घाण काढायला पाहिजेत ना. हे पूर्ण घाण आहे, लोकांच्या जीवनाचा प्रश्न आहे या ठिकाणी. हे किडे पडलेले आहेत या ठिकाणी. हे बघा, हे कुत्रं सडलेलं आहे या ठिकाणी. हे बघा किडे.